Vūpasamo sukho. Uppajjitvā nirujjhanti. Tesaṃ aniccā vata saṅkhārā. Uppādavayadhammino.
बऱ्याच दिवसाखाली माताजी आमच्याकडे आल्या होत्या आणि भिक्षुणी आल्यानंतर असं असते सर की महिलांचं जास्त येणं जाणं विहारामध्ये असते आणि त्यानिमित्तानं त्रिशरण, पंचशील ह्या सर्व काही गोष्टी घडत असतात. आणि ते घडत असताना सुद्धा आता आपल्याला माहिती नाही, परंतु धम्मपद नावाचा एक ग्रंथ आहे, तो सुद्धा त्या ठिकाणी आल्यानंतर महिलांची चर्चा होत असताना जोपर्यंत भिक्षुणी त्या ठिकाणी आहेत तोपर्यंत महिलांचं येणं जाणं असायचं. आणि त्यानिमित्तानं आम्हाला त्या पण काही सांगायच्या गोष्टी की बाई, मला तर काही जास्त प्रमाणामध्ये येत नाही, परंतु तुम्ही शिकल्या सवरलेले आहात, तुम्ही मला सांगा जा, मी तुम्हाला सांगा जे, असं त्यांचं ते म्हणायच्या. आणि एक आहे बघा सर की तथागतांची बात आहे की गाथा आहे की एरागरतानि पतति सत्तं स्वयं कत्तं मक्कटको वजालं एतांपि छत्वा न वज्जंती धीरा अणपेक्षिणो सब्ब दुःख पहाय. की मग आता आम्ही असं सांगायला की बाई हे काय असते, तर माताजी हे असते की माणूस बघा प्रत्येक जन्मल्यापासून जेव्हा त्याला कळायला लागतं तेव्हापासून तो वेगवेगळ्या वेगवेगळ्या याच्या समस्यांमध्ये तो गुरफटलेला असतो. परंतु हे मन जे असते तर ते मन आपल्याला हे कसं जाळ्यामध्ये ओढल्या जाते संसारामध्ये, आणि त्या संसारामध्ये आपण मुक्त कसं व्हावं हे त्यांनी आम्हाला त्यांच्या ते शिकवणी आहे, त्यांनी चिवर घेतलं ते आम्हाला सांगायच्या पट.
जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव सुमन शिवाजी गच्चे. त्यांची आमची ओळख परभणीपासून होती, पण खूप मनमिळाऊ होत्या. त्यानं जेव्हा चिवर घेतलं तेव्हापासूनही आम्ही 4-5 वर्षापासून आम्ही सोबत सोबत होतो. पुन्हा ना बुद्धगयाला आम्ही गेलो, चांटिंग होती, तर त्यानं सोबत सोबत आम्ही रिझर्वेशन करून सोबत होत्या. खूप मनमिळाऊ होत्या, जिव्हाळा होता त्यांच्याकडं, प्रेम होतं, सगळ्याला समावून घेत होत्या. खूप छान स्वभावाच्या होत्या माताजी.
माझं नाव सुमनबाई जयदेवराव पाटील. मी त्यांच्यासोबत नेहमी राहायच्या. जिथे कार्यक्रम आहे तिथे मला पहिलं फोन करायच्या, "पाटीलबाई, चला, आपल्याला तिथे बोलवलेलं आहे आणि आपल्याला जायला पाहिजे." मी म्हणत होते, "बरं माताजी, मी तयार आहे." 10 ते 5 मिनिटामध्ये लगेच तयार होऊन माताजीसोबत यायच्या. आम्ही प्रत्येक ठिकाणी जायच्या. पहिलं माताजी वंदना म्हणायच्या, "पाटीलबाई, तुम्ही मागचं घ्या," म्हणायच्या पुढं. असं माताजीचा स्वभाव खूप मनमिळावू होता, खूप चांगल्या होत्या. सगळ्यांना हसत बोलायच्या, काही सांगायच्या, त्याला जे येत होतं ते आम्हाला सांगायच्या. त्यांना शिक्षण जास्त नव्हतं, त्यांना शिक्षणसुद्धा सुरू केलं, लिहिणं वाचनसुद्धा त्यांना सुरू केलं. मग "पाटीलबाई, मला इथं वाचन करायचं, मला ग्रंथ वाचायचा आहे आणि मी ते वाचणार." मी म्हटले, "माताजी, तुमचं शिक्षण थोडं कमी." "मी शिकते ना, माझी इच्छा आहे, मी पूर्ण ग्रंथ मी वाचेल, माझी इच्छा आहे. मी मरेपर्यंत विहारातच राहणार, माझी इच्छा आहे. इथल्या बायका खूप छान होता, मनमिळाऊ होता. मला पाणी द्यायच्या, जेवण द्यायच्या, नाश्ताला द्यायच्या, खूप मनमिळाऊ होता. मी खूप इथे आनंदात आहे, मी सुखी आहे, समाधान आहे, मला खूप समाधान आहे. इथं विहारात आलं तसं एवढं माझं समाधान झालं. माझी इच्छा इथं राहायची खूप आहे. माझा आता तब्येत बरी नाही, मी लगेच बरी होऊन मी इथं येणार आहे आणि शेवटपर्यंत मी इथे राहणार आहे.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या विचारांना, प्रतिमांना प्रथमतः त्रिवार विनम्र अभिवादन करतो. आज दिनांक 27 नोव्हेंबर 2025. मी BD Kamble बोलतोय. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेडचा माजी जिल्हाध्यक्ष आहे. नंदीग्राम बुद्ध विहार या विहाराचा सुद्धा मी ट्रस्टी अध्यक्ष आहे. या सतत 2 वर्ष महाप्रजापती आमच्या विहारावर अतिशय उत्तम प्रकारे सेवा दिली. आम्हीही त्यांची सेवा केली. या ठिकाणी माता प्रजापती गेल्यामुळं आम्हाला अतिशय दुःख झालेलं आहे. त्यांच्या या जाण्यामुळे आमच्या विहाराची खरंच एक कमतरता निश्चितच भासणार आहे. म्हणून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
27 नोव्हेंबर 2025 रोजी नंदीग्राम बुद्धविहार येथे असलेल्या आमच्या माताजी प्रजापती यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या निधनामुळं नंदीग्राम परिसरातील सर्व कमिटीच्या व सिडको हडको परिसरातील सर्व उपासक उपासिकामध्ये दुःखाचं वातावरण पसरलेलं आहे. त्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी ह्या ठिकाणी जे जनसमुदाय जमलेला आहे, माताजींचं अतिशय सोबर असं वागणं होतं. यावेळेस त्यांनी विहारात असताना अतिशय शारीरिक वेदना असतानासुद्धा कधीही धम्माच्या बाबतीमध्ये चुकारपणा केला नाही आणि आज ते आमच्यातून गेल्यामुळं नंदीग्राम बुद्धविहार या ट्रस्टवर अतिशय दुःखाची शोककळा पसरलेली आहे. आमचा नंदीग्राम बुद्धविहार पूर्ण ट्रस्ट आणि त्या ट्रस्टचा उपाध्यक्ष, सर्व कार्यकारिणीचे सदस्य, या ठिकाणची महिला मंडळ आणि परिसरातील सर्व शासकीय, निमशासकीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, उपासक, उपासिका, जिल्ह्यातील सर्व भिक्षू संघ या ठिकाणी त्यांच्या दुःखामध्ये सहभागी झाला. त्याबद्दल नंदीग्राम बुद्धविहार समितीच्या वतीने ह्या ठिकाणी आपले सर्वांचे ऋण व्यक्त करतो. आपण माताजीच्या अंत्यविधीमध्ये सहभाग घेतला, त्यांच्या दुःखामध्ये आपण आपला सहभाग नोंदवला, त्याबद्दल नंदीग्राम बुद्धविहार समितीच्या वतीने आपले पुनश्च एकदा ऋण व्यक्त करतो.
तथागत भगवान गौतम बुद्ध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करतो व आज माता महाप्रजापती यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता मी व्हॉट्सअपवर आमचे सुभाष काटकांबळे साहेबांनी टाकलेली पोस्ट बघितली आणि मला भाग्य प्राप्त झाले की त्यांच्या शेवटच्या अंत्यविधीला मला येथे त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी त्यांच्या अंत्यविधीला येथे येता आलं. खरंच माता प्रजापतींनी हजारो अनुयायांना तथागतांचं धम्माचं त्यांनी ज्ञान दिलेलं आहे. अतिशय समाजासाठी त्यांनी मोठं कार्य केलेलं आहे आणि अशा त्यागी व्यक्तीच्या, त्यागी माता आमच्या भंतेच्या शेवटच्या अंत्यविधीला पण मला खरंच येण्याचं मला भाग्य लाभलं असं मी समजतो.
नमो बुद्धाय. भिक्खुनी महाप्रजापती यांना आदरांजली अर्पण करतो वैयक्तिकरित्या भिक्खू संघाच्या वतीने. एखाद्या प्रवज्जिताचा मृत्यू होणे किंवा अंत होणे ही बाब सर्व सृष्टीतील संपूर्ण मानवमात्रांच्याकरिता अतिशय एक महत्त्वपूर्ण चिंतन करावयास लावणारी एक बाब आहे, प्रेरणादायक असलेली बाब आहे. दीर्घकाळपर्यंत ग्रहत्यागी जीवन जगत असताना तथागतांनी दिलेला हा पवित्र प्रवज्जा संस्कार ग्रहण करून गृहत्यागी जीवन जगत असताना आपल्या स्वतःच्या विनयधर्माला विकसित करून हजारो लोकांना संपर्कात आलेल्या, सान्निध्यात आलेल्या लोकांना त्यांच्यामध्ये विनयधर्म विकसित व्हावा आणि त्यांनासुद्धा निर्वाण गतीने जाण्याची संधी मिळावी, त्यांना ती वाटचाल करता यावी अशा प्रकारची शिक्षा देत असताना स्वतः ती शिक्षा ग्रहण करून एखादा प्रवज्जित हा जीवनभर त्याबद्दल भावना करतो, स्वतःप्रती चिंतन करतो. पूर्वी होऊन गेलेले बुद्ध, सम्यक संबुद्ध, बोधिसत्व आणि जे काही अर्हत असतात ते आमचे प्रवज्जितांचे जगण्याचे आधारस्तंभ असतात. त्यांच्या निर्वाणगामी वाटेने वाटचाल करत असताना आम्हाला जीवितपर्यंत आपला विनयधर्म विकसित व्हावा यासाठी भावना करावयाची असते. याव निब्बानपत्या सतंग समागमो होंतु याव निब्बानपत्या अशी भावना सातत्याने केली जाते की जे सत्यमार्गाचं अनुसरण करतात त्यांच्याशी माझा सतत समागम व्हावा, त्यांचा मला सहवास लाभावा, त्यांच्याशी माझी संगोष्ठी व्हावी, कारण त्या संतजनांनी, सत्यमार्गाचे अनुसरण करणाऱ्या श्रेष्ठ जनांनी, त्या सज्जनांनी निर्वाणगती प्राप्त केलेली आहे आणि म्हणून मी सुद्धा प्रयत्नरत आहे की जीवेतपर्यंत निर्वाणगतीची वाटचाल करण्याची संधी मला मिळावी. निर्वाणाचे चार मार्ग आणि चार फलं आहेत. त्यापैकी सकृदागामी मार्ग, अनागामी मार्ग, श्रोतापत्ती मार्ग, सकृदागामी मार्ग, अनागामी आणि अर्हत मार्ग आहे. हे मार्ग परिपूर्ण झाल्यानंतर फलं प्राप्त होतात. श्रोतापत्ती फल, सकृदागामी फल, अनागामी फल आणि अर्हत फल. तेव्हा एखादा व्यक्ती हा अर्हत पदाला प्राप्त होतो. आणि आमच्या भिक्षू जीवन जगण्याचा जो उद्दिष्ट असतो, जो अंतिम गोल असतो, आणि तो म्हणजे हाच की निदान मार्ग तरी प्राप्त व्हावा, फल प्राप्त व्हावेत. आपण सर्व या ठिकाणी हजारोच्या संख्येने, मोठ्या संख्येने त्यांचे दायक दायिका, उपासक उपासिका उपस्थित होते. आपण सर्वांनी अगदी मनोभावे, निर्मळ मनाने भिक्खुनी महाप्रजापती यांच्या प्रती भावना केली की त्यांना सद्गती लाभावी. Give respect and take respect ज्याप्रमाणे म्हटलं जातं, आपल्या पूर्वी मृत्यू पावलेल्यांच्या प्रती आपण सद्भावना धारण केली तर आपल्या मृत्यूनंतर अनेक लोक आपल्याला सद्भावना प्रदान करतील आणि त्यातून सद्गतीचा मार्ग मिळेल. पुनश्च एकदा स्मृतिशेष भिक्खुनी महाप्रजापती यांना सद्गती लाभो अशी मंगल भावना.
महाप्रजापती गौतमी महाप्रजापती यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आज त्यांची अंत्ययात्रा आपल्या या स्मशानभूमीमध्ये झालेली आहे. मोठ्या संख्येने उपासक उपासिका अंत्ययात्रेमध्ये सामील होत्या. त्यांनी हैदराबादला पबजा विधी त्यांचा झाला आणि 6 वर्षापासून त्यांनी धम्मप्रचार केला. गृहस्थ जीवन सोडून मुंडन करून, केस कातरून, प्रचार, काषाय वस्त्र धारण करून त्यांनी आपला 6 वर्षाचा बराच दीर्घकाळ त्यांनी धम्माचा प्रचार केलेला आहे. आणि या ठिकाणी आपण त्यांची अंत्ययात्रा केलेली आहे. त्यांचं या ठिकाणी थोडेसे अल्प आजाराने दुःखद निधन झालेलं आहे. मी या भिक्खू संघाच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो, पुष्पांजली अर्पण करतो.
आज महाप्रजापती गौतमी यांच्यावर अंतिम संस्कार पवित्र बौद्ध धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे भिक्खू संघाकडून संपन्न झालेले आहेत. हजारो उपासक उपासिका या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झाले होते. महाप्रजापती गौतमी आर्याजी शांत सुस्वभावाच्या होत्या. अतिशय म्हणजे मनमिळाऊ स्वभाव होता त्यांचा. धम्माचा प्रचार आणि प्रसार त्यांनी विविध भागामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये केला आणि श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे सुद्धा एक वेळेस जवळपास 41 महिला, काही मुली श्रामणेरी दीक्षित झाल्या होत्या. त्यांना शिकवण्याचं कामसुद्धा आर्याजी महाप्रजापती गौतमी यांनी केलेलं आहे आणि आज ते आपल्यामधून निघून गेलेले आहेत. काळाची गरज आहे भिक्षुणींची संख्या निर्माण होणं, त्यामुळे धम्माचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात होईल. आज जरी महाप्रजापती गौतमी आपल्यामधून निघून गेले असतील, पण त्यांनी काही जणांवर जे उपासक उपासिकांना घडवण्याचं काम केलं, त्यांच्यावर जे संस्कार केलेले आहेत ते मात्र कायमस्वरूपी स्मरणात राहतील आणि आर्याजी गौतमी महाप्रजापती हे नेहमी सदैव म्हणजे त्यांचं जे कार्यकर्तृत्व आहे हे प्रेरणादायी राहिलेलं आहे, प्रेरणादायी राहील. नंदीग्राम बुद्ध विहारामध्ये दिनांक 2 डिसेंबर रोजी आर्याजी महाप्रजापती गौतमीचा पुण्यानुमोदन कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी सुद्धा त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे ठीक 11 वाजता.
आज आमच्या विहारातील माताजी ह्या 7 वर्षापूर्वी त्यांनी दीक्षा घेतली होती. पूर्वी त्या सिडको परिसरामध्येच राहत होत्या आणि दररोज विहारामध्ये ग्रंथ ऐकायला यायच्या होत्या. नंतर त्यांच्या पतीचे निधन झाले. निधन झाल्याच्या नंतर त्यांच्या पतीचं आणि त्यांची इच्छा होती की आपण दीक्षा घेतली पाहिजे, चिवर अंगावर घेतलं पाहिजे आणि.